नर्मदा जल न्यायाधिकरणाच्या अवॉर्ड अनुसार एकोणीसशे सत्त्याण्णवला अठ्ठ्याण्णवला म मध्य भारतीय मान्य सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार सरदार सरोवर धरणाचे सुमारे दहा पॉईंट एकोणनव्वद टी एम सी पाणी महाराष्ट्र राज्याला वाटप करण्याचा आदेश होता. त्यातील का फार जुने तापी नदीवरील सोनगड डॅमचे पाच टी एम सी पाणी नंदुरबार जिल्ह्यात काही गावांना द्यायचा करार दोन्ही राज्यात झालेला होता, परंतु त्या अंमलबजावणी झाली नाही. त्यामुळे मी केंद्र सरकारला विनंती करतो की दहा पॉईंट एकोणनव्वद टी एम सीपैकी पाच पॉईंट एकोणनव्वद टी एम सी पाणी मात्र अक्राणी व अक्कलकुवा ता तहसील जे माझ्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये यांना फक्त मिळा मिळावी. याची कारण अशी की या दोन्ही तालुक्यातील गावे सरदार सरोवर प्रकल्पामध्ये बाधित झालेले आहे आणि अक्राणी तालुक्यात तापी जोड प्रकल्प करून परत या भागातील काही गावांचे विस्थापन हे या तेथील जनतेला मान्य नाही. तसेच म्हणणे असे आहे की आम्ही पण माणसे आहोत, आम्हालाही जगायचं आहे, म्हणून उर्वरित पाच पॉईंट एकोणनव्वद टी एम सी पाणी या दोघी तालुक्यांना मायनर इरिगेशन प्रोजेक्टसाठी देण्यात यावे ही विनंती करतो. नाही झालं तर गुजरातचे नाही तर महाराष्ट्र संबंधित अधिकारी त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. केंद्र सरकारने महाराष्ट्र राज्यात नर्मदा नदीच्या पाण्यातून जलसंधारण प्रकल्प सुरू करावेत ही मी केंद्र सरकारला विनंती करतो.
माननीय सदस्य अवधेश.
धन्यवाद.